पंचवीसशे पंचवीस रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये तीन वार एम एस वीस तेवीस पंचवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये पंचवीस रुपये सव्वीसशे पन्नास रुपये पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये एक वार सत्तावीसशे रुपये दोन वार सत पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये तीन वार डबल बी आहे दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये कोणी बोलले? हा सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच हे चालू आहे भावड्या सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये तीन वार मुरली आहे सत्तावीसशे रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर नाही सत्तावीसशे पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये एन के आहे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये तीन एस व्ही के पन्नास रुपये एकवीसशे रुपये सव्वा एकवीस साडे एकवीस बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये तीन वार हा डी के आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सव्वीसशे रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस पन्नास रुपये सत्तावीसशे पंचावन्न रुपये साठ रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये एक वार अठ्ठावीसशे पंचवीस रुपये दोन वार पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये दोन्हीचे नाही अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठा पक्का आहे हो अय पक्का आहे का नाही? अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास साठ रुपये अठ्ठावीसशे साठ रुपये अठ्ठावीसशे साठ रुपये अठ्ठावीसशे साठ रुपये तीन एन के रुपये सत्ता अठ्ठावीसशे रुपये पाच रुपये दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एक हा हे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे सव्वीसशे सव्वीसशे पंचवीस रुपये पन्नास सत्तावीसशे रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये तीन एन हा हे सत्ता अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एक वार साडे अठ्ठावीसशे रुपये दोन वार साडे अठ्ठावीसशे रुपये साडे हे हा साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पंच्याहत्तर रुपये अठ्ठावीस पंच्याहत्तर एस व्ही के हा हे सव्वीसशे साडे सव्वीसशे सत्तावीसशे तीन मुरली हा हे सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये एकूण हा अठ्ठावीसशे रुपये तीन वार टिके हा हे अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस सव्वा एकोणतीस साडे एकोणतीस पंच्याहत्तर तीन हजार रुपये पंचवीस रुपये तीन हजार पंचवीस रुपये आपले नाही बी दुसऱ्याची तीन हजार पंचवीस रुपये पन्नास रुपये सव्वा अठ्ठावीसशे जीव्हीआर हा हे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीस पन्नास रुपये जीव्हीआर. हा हे सत्तावीस अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे तीन वार एस व्ही के. हा हे दोन हजार एकवीसशे, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे, साडे बावीसशे नाही चालता, साडे बावीसशे, साडे तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये तीन वार दोन्ही. हा एक हजार रुपये, पंचवीस अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये बीवाय. हा हे दोन हजार सव्वीसशे रुपये, सव्वीस सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये. दोन ठिकाणी झालं. अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये एस व्ही के. हा हे सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तावीसशे रुपये. हे कोणी बोल रे भाऊ?
युट्यूब मध्ये येशील मला जरा.
रुपये, सत्तावीसशे रुपये, वीस रुपये, सत्तावीसशे वीस रुपये तीन हजार. दोन्ही हे दोन्ही नाही आपलं मुरली. हा येस हा हा सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये तीन मुरली. चोवीसशे, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये एम एस, सव्वीसशे एम एस. हा हे सव्वीसशे रुपये एम एस. हा एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोण नाही तुम्हाला नाही, एकोणतीसशे पाच रुपये, दहा रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकोणतीसशे तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकोणतीसशे साठ रुपये, एकोणतीसशे साठ रुपये तीन वार एन.